आज या सर्व ठिकाणी जी जमलेली मंडळी आहे, याचं कारण सर्वांना ज्ञात आहे की गेल्या 11 वर्षापूर्वी या मंदिराची स्थापना झाली. थोडंसं बोर्ड लावलं म्हणा, साई मंदिराची, साई मूर्तीची स्थापना झाली आणि आज जवळजवळ हे वर्धापन दिनाचं 11वं वर्ष आहे. 11वं वर्ष, 11वा वर्धापन दिन आहे. याच्यामध्ये बरेचसे देणगीदार आहेत, कारण त्या सगळ्यांच्या सहकार्यामधून त्यांची आज उपस्थिती आहे. आणि पुढच्या वर्षी येणारा जो आहे तो 12वा वर्धापन दिन आहे. आणि आपल्या संप्रदायामध्ये 12वं आलं की त्याला तप म्हणतात. काय म्हणतात?
एक तप.
एक तप पूर्ण झालं वर्धापन दिनाचं. महाराज, हे झाड उभारलेलं दिसतं, पण त्याला मुळाला पाणी घालणारे माणसं महत्वाचे असतात. आणि म्हणून या ठिकाणी जी कमिटी आहे बरं का, ती एवढी गोड आहे, एवढा स्वभाव गोड आहे आणि कोणाचं बोट लांछन आम्हाला लागू नये असा भाव सर्वांचा आहे बरं का. जीवनामध्ये काहीतरी ते कर्तृत्व करावं आणि ते कर्तृत्व जिवंत राहावं. मी गेल्या वर्षी सांगितलं होतं, असे जे माणसं कार्य करतात तर त्याची कीर्ती अमर राहते एक. आणि ते माणूस जरी या ठिकाणी नसेल, पण जे आपण कार्य केलं त्याचं ते पुण्य त्याच्या कुठेही जावतो, पण त्याचं ते पुण्य सोबत राहतं. आता हे वडाचं झाड कुणी लावलं मला माहित नाही, लावणारा माणूस आहे का? कोण लावलं?
हा, ज्या आई आमच्या सोबत 12 वर्ष राहिल्या मंजुळा माईच्या लेकानं, बरं का, आणि त्या आईच्या लेकाने झाड लावलं बरं का. आता या झाडाची सावली जेवढे जेवढे लोक घेतील, त्या जे विश्राम, जे शांती झाडाखाली आले मिळते, त्याचं पुण्य कोणाला जाऊन मिळतं? ते कुठेही असो, पण त्यांना मिळतं. तसं या मंदिराची कमिटी आहे. आपल्या सर्वांना 7 दिवसापासून या ठिकाणी आपण आनंद घेतोय. हे मंदिर जर या ठिकाणी नसतं, नाही की नाही? काय आनंद घेतला महाराज, काय आनंद घेतला, त्या आनंदाला पारावार नाही. किती आनंद, किती आनंद. आणि त्याला हे निमित्त आपली कमिटी आहे, आपल्या परभणीचं महिला मंडळ आहे बरं का. म्हणून सर्व करता एकदा टाळ्या वाजवा. तर या साईनाथाच्या कृपेनं 11वा वर्धापन दिन आहे आणि साईनाथाची जी कमिटी आहे, सोमनाथ नगर, रामदास नगर, त्याच्यातले माझ्या बाजूला बसलेले वैद्य काका हे सुद्धा या कमिटीमध्ये आहेत. ढोबळे सर, आघाव साहेब, मारुतराव शिंदे, वांगीकर, राजूभैया जाधव, राऊत साहेब, चिलगर साहेब, बावळे साहेब, तोलमारे काका, बकान साहेब, वाढे सर आणि गजानन घाटोळ सर हे सुद्धा या कमिटीमध्ये आहेत. या सर्व या सरकार सर्वांनी टाळ्या वाजवा. असे महानगरपालिकेचे सदस्य आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया. हे कोणालाही घडत नाही बरं, करायला जरी गेलं तरी घडत नाही, कारण त्याला फार मोठं भाग्य लागतं. म्हणून या ठिकाणी अनेक देणगीदार आहेत बरं का. आपल्या आपल्या परीनं बऱ्याच जणांनी देणगी दिली, आपल्या संसारातून काढून भगवंताला दिलं बरं का. काल 11 वाजता मला त्या बोलल्या, एक तास आमचं बोलणं झालं बसल्यावर उन्हाला. कुठल्याच प्रकारचा त्रास नाही का? झाकलिया घटीचा दिवा. आम्ही चहा पित असताना बकान साहेब बोलायला गेले आणि लगेच 2 मिनिटात फोन आला की आई थंड पडल्या म्हणून. कुठल्याच प्रकारचा त्रास नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. लाखो रुपये जरी दिले तर या मानव देहातला एक क्षण पुन्हा मिळत नाही. म्हणून ज्याला आपलं परमार्थ सफल करायचं आहे त्यांनी क्षणोक्षणाचा विचार केला पाहिजे, आणि ज्याला आपला संसार सफल करायचा आहे त्याला कणाकणाचा विचार केला पाहिजे. कणाकणाचा आणि क्षणाक्षणाचा. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून त्या निमित्तानं आजचं हे कीर्तन आहे. 11वं वर्धापन दिन आहे.
आणि या कीर्तनासाठी गायनाचार्य, संगीत अलंकार, संगीत विशारद ज्यांचा असं सर्वांचं असं आपल्या सर्वांचे प्रेमी असणारे गजानन महाराज सोन्नेकर ते सुद्धा आज या ठिकाणी हजर आहेत. त्यांच्या साथीला असणारे आमचे माऊली महाराज टाकळगावकर, ते सुद्धा गोड आवाज आहे बरं का, इतका सुंदर आवाज आहे, त्यांच्याकरता सुद्धा टाळ्या वाजवा. त्यानंतर आपल्यासोबत नेहमी असणारे 2 दिवस कथेला सुद्धा आले बरं का, कारण प्रेम असतं महाराज, एवढं प्रेम त्या भजनावर प्रेम आहे, असे आमचे घाटोळ साहेब ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. त्यानंतर या ठिकाणी मोहिते पाटील आहेत, आधी करून आमचे पांचाळ महाराज आहेत बरं का, आणि आमचे सर्व वांगीकर भजनी मंडळी बरं का. फार जुना परिचय वांगीचा बरं का, बऱ्याच दिवसानंतर माझे बरेच वेळेस कीर्तन झाले तो वांगीमध्ये, बरोबर आहे. त्यानंतर आमचे लोकरवाडीचे महाराज आहेत, बाबाच नाव वांगीचेच बरं का. <laughs> गोड दिसायला गोड आहे आणि वाजवायला गोड आहे. हा, मयूर महाराज पासलेगावकर पहिल्यांदाच आपल्या परभणी या ठिकाणी आले होते. आणि सर्व तुम्ही माता भगिनी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी सर्वांना वंदन करतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल.